टाकलं चवीनुसार मीठ, आपण बघू शकतो. शंभर रुपयाला एक स्टिक आहे. सुंदर आहे, दीडशे रुपये. हे हाफ कशी आहे तंदुरी? तीस रुपयाला पाणीपुरी पाव घ्या किंवा किमा पाव घ्या पन्नास रुपयाला सहा पीस. आणि हे वडेची प्लेट आणि शिरवाळे
पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए.
अरे बनवतात हे. शेगावची कचोरी कितीला आहे? हा फरसान आणि गर्दी बघू शकता. त्यातले हे कितीला आहेत? एकशे वीस. हे कितीला आहे? अच्छा शंभर.
हे शंभरला पाव, हे शंभरला.
दोनशेला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलोय डोंबिवली फेस्टिवलला आणि हे सुरू आहे डोंबिवली वेस्टला बावनचाळ म्हणजे रेल्वे मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा ते अकरा वाजेपर्यंत आहे. पूर्ण डिटेलमध्ये पण हा व्हिडिओ करणार आहे, तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि माझ्याबरोबर आहे सोनू साहेब.
आणि आपण अक्षय कांबळे यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
चला मग सुरुवात करूया.
करूया सुरुवात.
हे प्रवेशद्वार आहे, हे आपण बघतोय. समोरच हे बघा बोर्ड आहे, जत्रा डोंबिवली फेस्टिवल. आणि इकडे खूप सुंदर असा एक स्टॉल आहे जिकडे आपल्याला लाकडाचे सगळे प्रोडक्ट बघायला मिळतात आहे. इकडे हे बघा, हे वाचण्यासाठी दोनशे आणि अडीचशे दोन प्राईसमध्ये आहेत. की होल्डरची काय प्राईस आहे दादा? अच्छा, ऐंशी रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये असे प्राईस आहे. हे बघा, हे पन्नास रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहे मोठं? हे दीडशेला आहे. आणि पॉट दाखव ना हा. हा हे बघा, चारशेला जोडी आहे ना ही. आणि ज्वेलरी बॉक्स दाखव. हा कितीला आहे मोठा?
हे पचास का वो तीस का?
हा मोठा कितीला आहे?
अडीचशे.
हा अडीचशेला आहे. आणि छोटा दोनशे.
हे दोनशे.
आणि मोठा
हे चारशे.
चारशे. आणि ते दाखव मला जरा. हा तो कितीला आहे मनी बँक?
मनी बँक एकशे ऐंशीला.
एकशे ऐंशी. आणि ते दाखव आपल्याला, कोलपाट दाखव पकडे. हे बघा, मोठी साईज आहे. कितीला आहे मोठी साईज? साडेतीनशे. आणि हे ओपन होतं ना? हे बॅगचं खोलतं काय? अच्छा, साडेतीनशेला आहे. आणि छोटी साईज अडीचशेला पकड.
हे अडीचशेला आहे.
आणि लाटणे कितीला आहेत? शंभर शंभरला. आणि चमचे तीस रुपये. अच्छा, हे तीस तीस रुपयाला आहेत. मस्त स्टॉल आहे हा पहिला. आणि इकडे बघा, हे सगळे प्रोडक्ट इथं आपल्याला बघू शकतो आपण. लायटर आहे, मसाजचं आहे. त्या साईडला आहे बघा, मेहंदीवाले दादा बसलेत. हे बघा, हे मेहंदी काढून देतात ते दादा. एक मिनिट ताई, थोडं साईडला, थोडं साईड. कसं आहे दादा, काय प्राइस आहे स्टार्टिंग? तीस रुपये. नॉनव्हेजचा स्टॉल आहे आणि आपण हे स्टिक बघतोय. कसले बाबा हे स्टिक?
पारे टिक्का हंड्रेड रुपीज.
हा कुठला आहे?
हंड्रेड रुपीज पारे टिक्का, मलाई टिक्का, रेशमी टिक्का.
अच्छा, रश्मी टिक्का, मलाई टिक्का, पहाडी टिक्का.
पारे टिक्का,
आणि शंभर रुपयाला एक स्टिक आहे. अच्छा, शंभरला एक स्टिक आहे. आणि किती आहे? दोन दोन चार पाच पीस आहेत.
आणि हे हाफ कशी आहे तंदुरी? अडीचशे रुपयाला हाफ. आणि पहाडी सेम अडीचशे रुपयाला. अच्छा, सेम आहे. हे रोल आहेत चिकन रोल. कसं आहे दादा चिकन रोल? सत्तर रुपयाला. आणि बाजूला आपण इकडे बघतोय हे चायनीज आहे. बघा इकडे चायनीज आहे, नूडल्स, राईस आणि लॉलीपॉप. नूडल्स कसे आहेत? शंभर रुपये. आणि राईस शंभर. आणि लॉलीपॉप?
तीन पीस आएगा सौ का, छह पीस आएगा दो सौ.
अच्छा, तीन पीस फक्त शंभर रुपयाला आहे. आणि शोरमा साठ साठ रुपयाला शोरमा. हे बघा शोरमा. बाजूला बघा सगळ्यांचा आवडता स्टॉल पाणीपुरी. कशी आहे बाबा पाणीपुरी प्लेट? तीस रुपये. हे बघा तीस रुपयाला पाणीपुरी प्लेट आहे. बाजूला आहे रुचकर मालवणी कलेजी पाव, कोंबडी कोंबडी वडे पण आहे, मसाला कलेजी पण आहे. हे बघा इकडे आहे कलेजी, कलेजी पाव. आणि हे कुठलं आहे? हे काय आहे?
किमा पाव आणि कलेजी.
अच्छा, किमा पाव कसं आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला. कलेजी पाव घ्या किंवा किमा पाव घ्या, पन्नास रुपयाला. ते काय बनतंय तिकडे?
तिथं चिकन, सुकं चिकन बनतं.
सुकं चिकन बनतंय काय? अच्छा, ते सुकं चिकन बनतंय. आणि हे इकडे काय बनतंय? हे काय बनतंय इकडे?
पण कलेजीच आहे पण गरम होत.
अच्छा, कलेजीचे. Okay okay. आणि लॉलीपॉप कसे आहे?
दोनशे नाही आहे, दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला किती?
सहा.
सहा पीस. आणि हे वडेची प्लेट,
वडेचे चिकन ठेवायचं आहे.
मग ती कशी प्लेट आहे?
दोनशे पन्नास.
अडीचशे रुपयाला. हे किती वडे?
सहा.
सहा वडे आणि चिकन येणार. आणि सोलकढी कितीला?
तीस रुपये.
तीस रुपयाला. हे बघा मोदक पण आहेत. कसे आहेत दोन मोदक?
तीस. नाही नाही, तीस रुपयाला नाही, साठ रुपयाला.
तीस रुपयाला किती आहे? म्हणजे साठला दोन, तीस रुपयाला एक. आणि घावणे पन्नासला आहे.
घावणे पन्नास.
आणि हे आंबोळी पन्नास आणि शिरवाळे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये.
याच्याबरोबर ते येणार ना खोबऱ्याचं.
हा, रस आहे.
आणि सेटिंगचं आहे बघा, असे अरेंजमेंट आहे इकडे, सेटिंग अरेंजमेंट बघा. सुरमई पण आहे काय?
हा हा आहे, ते आणायचे.
सुरमई, अच्छा सुरमई आहे, बांगडा फ्राय आहे, आंबोळी चटणी आहे, सोलकढी, घावणे चटणी, मोदक, मसाला कलेजी, सुकं चिकन आहे, किमा पाव आहे, सगळे या स्टॉलवरती. अजून लागणार आहे हा स्टॉल. हे बघा बाजूला आहे मोहितो. हा मोहितोचा स्टॉल आहे. तुम्ही तिथं फ्लेवर बघू शकता, मिंट पासून ते सगळेच आहे, रोज बी सगळेच आहे. तिकडे हा पिझ्झाचा स्टॉल आहे. हा बघा हा पिझ्झा कसं आहे रे बाबा पिझ्झा? ऐंशी रुपये.
हे बघा, हे मंचुरियन कसे मंचुरियन प्लेट? शंभर रुपये, पन्नास रुपये. हे ग्रेव्हीमध्ये आहेत. हे नूडल्स आहेत. कसे आहेत ते?
पन्नास
पन्नासला आहे. हे नूडल्स, हे दाबेली. हे बघा, इथं आहे मसाला पापड. कसा आहे मसाला पापड? ऐंशी रुपयाला आहे. पिझ्झा बाजूला बघू शकतो आपण. हे बघा, कुल्फी आहे. नाही, हे आईस्क्रीम आहेत. आईस्क्रीमचं कितीला आहे ते? वीस रुपयाला आहे. अच्छा, इकडे कुल्फी आहे. ही कुल्फी कितीला आहे?
आये मावा कुल्फी है, जो नहीं खाएगा घर जाके पछताएगा. पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास कीजिए.
अरे वाह,
कुल्फी है पेवर, भाभी खाए चाहे देवर, अंकल खाए चाहे आंटी, कुल्फी की फुल गारंटी.
कितने के ये?
बीस रुपए की शायद मावा कुल्फी, जो नहीं खाएगा घर जाके पछताएगा, सपने में भी आएगी कुल्फी, नहीं खा के जाओगे.
वीस रुपये मावा कुल्फी. अरे बापरे, बराबर बराबर, इतना स्ट्रॉंग आहे त्याची कुल्फी.
आइए कुल्फी है, पहले इस्तेमाल कीजिए फिर विश्वास.
हे पिझ्झा कसे आहेत? शंभर. आणि हे बघा, बटाट्याचे आहेत. कसे आहे रे बाबा हे हा रोल बटाट्याचा?
आइए कुल्फी है.
शंभर रुपये. तर ते समोर पण स्टॉल आहेत. हा एक गोळ्याचा स्टॉल आहे इकडे आहे बघा. हे गोळ्याची प्राइसच पन्नास रुपये आहे बघा. काला खट्टा आहे, ऑरेंज आहे, रोज आहे, सगळे फ्लेवर आहे, पन्नास रुपयाला आहे. आणि हा जो स्टॉल आहे शेगाव कचोरी. हे बघा, आता इकडे एकदम मस्त गरमागरम आहे ना पिठलं बनतंय जबरदस्त. हे टाकलं चवीनुसार मीठ. पिठलं भाकर कशी आहे?
दीडशेला.
दीडशेला.
हां, पिठलं भाकर दोन भाकरी ठेचा.
किती भाकर? अच्छा, दोन भाकरी ठेचा आणि पिठलं दीडशे रुपयाला.
हा, जबरदस्त.
आणि ते बघा भाकरी बघा, कुठली आहे? बाजरीची भाकर. बाजरीची भाकर आहे ना हे बघा. आणि त्या आजी खाली बनवतात ते.
पाहिजे पाहिजे. हा, आजी खाली पण.
ते बघा तिकडे भाकरी बनवतात ते.
हां,
मस्त गरमागरम भाकरी मिळणार आहे. आणि यांच्याकडे भाकरीच नाही, यांच्याकडे शेगावची कचोरी पण आहे.
हा पूर्णाचा मांडा पण आहे.
शेगावची कचोरी कितीला आहे? कचोरी कितीला आहे?
हां, पन्नासला दोन.
पन्नासला दोन. आणि यांच्याकडे मांडा पण आहे. हा मांडा कधी बनणार आहे?
उद्या.
उद्या ना? अच्छा, उद्यापासून मांड्याला सुरुवात होणार आहे. तर मांडा कितीला आहे?
वन फिफ्टीला दादा.
दीडशेला काय येणार मांडा? आणि
अं, मांडा येणार आहे, कटाची आमटी येणार आहे.
आणि आमटी येणार ना? अच्छा, दीडशेला मांडा आणि आमटी येणार आहे. थालीपीठ पण आहे यांच्याकडे, कारण की हा स्टॉल आपल्या ओळखीचा म्हणून मला माहिती सगळं आहे ना.
नाही नाही, काही विषय नाही.
थालीपीठ पण आहे. थालीपीठ कितीला आहे मग?
वन फिफ्टीला दोन थालीपीठ आणि भरीत आणि ठेचा.
ते पण दीडशेला. अच्छा, भरीत ठेचा आणि दोन थालीपीठ दीडशेला ते पण.
वन फिफ्टीला.
हे बघा, भाकरीची साईज आपण बघू शकतो.
हे आता प्रॉपर चालू स्टॉल आहे आज, म्हणजे आहे आपल्याला एवढा, तर उद्यापासून तर प्रॉपर आपल्याला मिळणार आहे. आज थोडा पाऊस गोंधळ झाला, पावसामुळे थोडा गोंधळ झाला. आणि ते मांडा उडवणारे ते बाबा कुठे आहेत?
ते घरी येत आता त्याच्या बदलीवर मी येईन.
अच्छा, ते कुठे शेगावलाच आहे काय?
नाही, तिथे खेड्यावरतीच आहे.
खेड्यावरती येणार की नाही येणार?
हा, येतील ना.
येतील. ते गेल्या वर्षी खूप फेमस होते मांडा उडवणारे, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ते होते. आता यावेळी कोण तुम्ही? अच्छा अच्छा, तुम्ही करणार, ठीक आहे. हां हां, बरं बरं बरं, उद्या मीरा भाईंदरला. चालेल, धन्यवाद. बाजूला आहे बघा, ही इकडे आहे पुणेरी मिसळ आहे ना? अच्छा, सॉरी सॉरी, पुणेरी भेळ आहे. कितीला आहे? पन्नास रुपयाला. पाणीपुरी चाळीस रुपयाला पाणीपुरी. हे शेव बघू शकता, हे बघा, हा फरसान, हे तिखट आहेत आणि ते बघा ते फिके, ते कुरमुळे, हे बघा इकडे मिक्स चांगली भेळ बनवतात हे मस्त छान. पन्नास रुपयाला आहे बघा. कांदा टमाटे आता कापलेत. चला, धन्यवाद. हा जो आहे बुकचा स्टॉल आहे, ते सगळे इंग्लिश, मराठी, हिंदी इकडे बुक्स आहेत. ते बाजूला आहे पानचा स्टॉल आहे. हा बघा, हा पानचा स्टॉल एक आहे. इकडून एंट्री आहे, गेट आहे. समोर बघू शकतो आपण स्टेज आहे. बॅक साईडला आपण बघू शकतो गेम झोन आहे. हे बघा, आता आपण नाही ना तिकडे कंझ्युमर स्टॉल बघणार आहे. हे बघा, इकडे लाईनीत आपण बघतोय हे लोणच्याचं स्टॉल आहे. इकडे आपल्याला कमीत कमी पंधरा ते सतरा फ्लेवर आहे लोणच्यामध्ये. जसं की लो हे बघा, हे अख्खे कैरी आहेत, कारले आहे, लिंबू आहे, मिरची आहे. ते बघा, ते पण लोणचं, ते कुठले आहे? ते पण लिंबूच आहे मला वाटतं.
गाजर, लहसुन.
भरपूर व्हरायटी आहे. या साईडला पण गोड सेक्शन आहे. इकडे गोड आहे बघा, ही अख्खी मिरची आहे. हे बघा, हे गोड आहे, हे लसूण आहे.
चला इधर अचारे अचारे.
कसं आहे बाबा? हे बघा, ही मिरची, अख्खी मिरची, मिरची आंबा मिक्स. हे पण कितीला आहेत रे हे? शंभरला पाव. अच्छा, यातलं कुठलंही लोणचं घ्या, शंभरला पाव. बाजूला हा मुखवासचा स्टॉल आहे बघा, इकडे मुखवास. आणि हे बघा, इकडे हा जास्तीत जास्त आवडीचा स्टॉल आहे, दहा रुपयाला काही घ्या, दहा रुपयाला. आणि गर्दी बघू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडीशी खाली जागा करून आहे ना इकडे जाऊया. एक मिनिटात आई, थोडस. दहा रुपये. हे बघा, हे दहा रुपये. हे व्हाईटमध्ये हे पण दहा रुपये. हे काय दहा दहा रुपयाला आहेत का सगळं?
घेतलं किचन.
दहा रुपये.
जे दाखवतो ना मी सगळे दहा दहाला आहेत. किचन हे बघा, हे गळ्यातले, हे कितीला आहेत? दहा रुपये पण, हे बघा, दहा दहा रुपयाला. त्यामध्ये हे बघा रोज गोल्डमध्ये पण आहे, सिल्वरमध्ये पण आहे.
ते नको
हे बघा हेअरबँड पण आहेत दहा दहा रुपयाला, कानातले आहेत दहा दहा रुपयाला, छोटे छोटे बॅग आहेत. हे बघा, इकडे बो आहेत,
हे मा- हातातलं घेतेस?
अच्छा, हे पण दहा रुपये.
बाद झालंय तुझं. ते घेते हे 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 ह्याच्यातलं एक घे.
वेगळ्या रंगाचे
काही घ्या दहा दहा रुपयाला. एक मिनिट हा दादा. अच्छा, हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे तिकडे. हे दहा रुपयाला पूर्ण पॅकेट आहे. बघा दहा रुपये. हे बघा, हे दहा दहा रुपयाला आहे. एक पण हातातले ब्रेसलेट आहे बघा, हे दहा दहा रुपयाला. हे बघा, हे छान आलं ट्रेंडिंगमध्ये, मस्त आहेत ना, दहा दहा रुपयाला आहे. अच्छा, इकडे मंगळसूत्र बघ दादा, हे मोठे मंगळसूत्र कसे आहेत? हे कितीला आहे? दीडशे. आणि हे छोटे? अच्छा, हे शंभर. आणि हे कसे आहेत हे खाली कितीला? शंभरला आहेत. हे शंभरवाले आहेत काय?
शंभर वगैरे.
अच्छा, हे बघा, हे शंभर शंभरला आहेत. हा, शंभरला चार आहेत. तुम्हाला शंभरवाले दाखवता. हे बघा, सुंदर आहे ना चार.
वन फिफ्टी, डेढ़ सौ, डेढ़ सौ,
हे दोनच आहे फक्त शंभर. आणि इकडे दीडशेला आहेत. हे बघा, हे दीडशेला आहेत. हा बघा, हा सेट एक दीडशे. हा बघा, हा एक सेट आहे दीडशे रुपयाला. त्याच्यामध्ये हा बघा, हा पण सुंदर आहे दीडशे रुपयाला. हा बघा, हा एक आहे दीडशे. ही मोठी साईज आहे बघा, दीडशे. आणि त्याच्यामध्ये हे मंगळसूत्र कितीला आहेत रे? हे छान आहे, एकशे एकशे वीस रुपयाला आहे मंगळसूत्र.
एक सौ बीस, वन ट्वेंटी,
आणि याच्यामध्ये हे बांगड्या कितीला आहेत काचेच्या? अच्छा, वीस रुपयाला दोन. इकडे वेगवेगळी प्राइस आहेत. हा, हे बघा, हे पण मंगळसूत्र मस्त आहेत. हे कितीला आहेत?
अस्सी रुपये.
हे ऐंशी रुपयाला आहेत. बघा, हे ऐंशी रुपयाला आहेत. हे जसे हे बघा सिल्वरमध्ये आहेत. हे कितीला आहेत? दोनशे रुपयाला आहे. छान आहे ना हे पण, मस्त आहे दोनशेला. हेअरबँड आहेत इकडे बघा, हे ब्लॅकमध्ये बघा, हे आता ब्लॅकमध्ये आलेत. हे कितीला आहे रे बाबा? शंभर रुपये.
एक मिनिट हा. हे कितीला आहे रे?
पन्नास.
पन्नास रुपये. अच्छा, दोन पीस आहेत. आणि हे हे पण पन्नास.
ये भी पन्नास का है.
रुके, तुमको थोड़ी लेना है कि तू ये ले वो ले काका.
हे पन्नास रुपये.
ज़्यादातर ही पन्नास का है.
अच्छा, हे पन्नासला वाले आहेत काय? हे पण सिंगल पन्नासला आहे.
क्या चाहिए?
हे पन्नासवाले आहेत.
बेटा चुप रहे तुम लोग के लिए
आणि हे कितीला आहेत रे गळ्यातले?
डेढ़ सौ रुपये.
अच्छा, दीडशे रुपये. आणि हे?
सौ रुपये.
अच्छा, शंभर. छान, मस्त आहे. दादा, किती प्रकारचे स्नॅक्स आहे आपल्याकडे?
अलग अलग वैरायटी है सब, अलग अलग प्रकार का है सर.
अच्छा, हे बघ, के केळे चिप्स आहे, मूग डाळ, हे डाळ मूग आहे.
ये केला चिप्स है, मूंग दाल है, दाल मूंग है, नाचनी का चकली है, फुलवड़ी है, मूंग जोर गरम है.
अच्छा, नाचणी चकली कितीला आहे ती?
ये शंभरला पाव है सर.
शंभरला पाव.
हाँ, रोस्टेड आता है, अच्छा है. मूंग जोर गरम है, ये भी रोस्टेड है.
अच्छा, एक कितीला आहे तिलवळी?
तिलवड़ी है, बाकरवड़ी है, ये शंभरला पाव है. ये फुलवड़ी एक सौ बीस पाव है.
शंभरला पाव. कुठली ही फुलवडी?
हाँ, ये फुलवड़ी है.
एकशे वीस रुपये पाव.
हाँ जी, ये तिल गुड़ और मूंग दाल से बनता है.
आणि ही चक
ये पुदीना चकली है, मिंट वाला है, शंभरला पाव है.
कितीला आहे ती? शंभरला पाव. पुदिना चकली.
इसका चीज़ चकली है, ये वन ट्वेंटी ला पाव है, एक सौ बीस का.
अच्छा, ही चीज चकली आहे, एकशे वीसला पाव. आणि ही चकली शंभरला पाव.
हाँ, ये बाजनी का चकली है, शंभरला पाव. हाँ, ये गेहूं का बिस्किट है, मस्का चस्का,
अच्छा, मस्का चस्का कितीला?
शंभरला पाव है.
शंभरला पाव.
शंभरला बॉक्स है. ये रिंग चकली है, रोस्टेड है.
बाजूला पण स्टॉल मस्त आहे.
टू हंड्रेड का ये वन
अच्छा, ही बघा रिंग चकली रोस्टेड आहे. कसं ते पॅकेट?
ये बॉक्स आएगा शंभरला, सौ.
शंभरला बॉक्स.
बोलिए, फेमस ऑफ
आणि हे कवर आहे बघा इकडे समोर जे बघतात आहे ना, दीडशे रुपयाला आहे आता.
घ्यायचं का?
आणि साडी कवर कितीला आहे?
दिखाओ कलर
अडीचशे.
साडी कवर?
साड़ी को सौ से स्टार्ट है दादा, सौ का दो आएगा, सौ का एक है, डेढ़ सौ वाला है.
अच्छा, शंभरला दोन आहे, दीडशेला आहे, शंभरला एक आहे. फ्रीज कवर आहेत.
नहीं, दो सौ दे दो, नहीं तो
ब्लैक कलर.
हे कुठले कवर आहेत? फ्रीज कवर आहेत का?
ये वॉशिंग मशीन
कितीला?
टॉप लोडिंग दोनशे.
का आते है दादा, ये कैसा?
अच्छा, दोनशे. वॉशिंग मशीन कवर आहेत. ओके.
हाँ, कौन सा कलर चाहिए देख लो.
वॉशिंग वॉशिंग
सहा ते सात के जी आणि आठ ते दहा के जी.
ये ऑल कंपनी को बैठता है ये L G, Videocon, Samsung, Godrej, Panasonic, Whirlpool,
तुझा बेडवर होता आणि मी तुला मागे दिला.
आणि फ्रीज कवर कितीला आहेत?
फ्रिज कवर सौ है, एक सौ बीस है, डेढ़ सौ है, दो सौ है.
कोणता घेताय? पहिले खोलून बघा,
अच्छा, शंभर, एकशे वीस, दीडशे, दोनशे.
मिक्सर का नहीं,
खोलून दाखवा.
खोलून बघूया आपण आता एक.
गुजरात का स्पेशल नाश्ता
हे काय आहे आणि
वो डाइनिंग के लिए आता है. ये आपको खाली मशीन में डालना है, ऊपर से यूज करने के टाइम खाली जिप का इस्तेमाल करना है. पीछे वायर और पाइप का कट आएगा. ये बटन के लिए आता है. ये नीचे का स्टैंड और व्हील आता है ना, वो छोड़ के मशीन कवर कर.
थोडा ओपन कर ना, बघू किती हाईट आहे त्याची काय.
हाइट एक ही आते है दादा, वो नीचे का स्टैंड और व्हील आता है ना, वो छोड़ के आते हैं. दोनों को ना पकड़ो, पीछे हो जाओ. ये नीचे का स्टैंड और व्हील आता है ना, वो छोड़ के मशीन कवर करेगा.
बार खाए, बार बार खाए.
एक डेढ़ फीट तो स्टैंड ही आता है उसमें. ये L G, Videocon, Samsung, Godrej, Panasonic, Whirlpool, Haier, Bosch type भी ऑल कंपनी को बेस्ट है.
कितीला बोललास तू हे कवर?
ये टू हंड्रेड का आएगा फुल कवर.
अच्छा, दोनशेला फुल कवर.
सगळे कवर आहेत ह्याच्याकडे.
शिलाई दे नीचे
हे बघा,
सिलाई खराब ये फोल्डेबल है,
वाला
हे तीनचं कितीला आहे?
उधर से दिखा.
फोल्डेबल. वो jewellery, bangle, cosmetic, multipurpose medicine वगैरह के लिए आता है. ये वन फिफ्टी का तीन पीस का सेट आता है.
यहाँ पे ऐसे प्लास्टिक वाला नहीं आता है?
ये पाइप और वायर के लिए.
दीडशेला तीन.
अच्छा, प्लास्टिक वाला, हाँ.
बटन का तुम्हारा ये है. हाँ,
आणि हे
ये ना
वो भी डेढ़ सौ का तीन पीस का सेट आएगा, खाली नीचे वाला टू हंड्रेड का है,
अच्छा, हे पण दीडशेला तीन. आणि हे जे मोठे आहेत ते दोनशेला तीन आहेत.
स्कैनर है.
है ना.
आ जाओ आ जाओ, चेनी खेनी ले लेना इधर
हे पाऊच पण चांगलं आहे ना.
वो सब टू हंड्रेड का ही है.
किती आहे याच्यामध्ये?
वो मेकअप के लिए आता है, मेकअप ज्वेलरी टू हंड्रेड का आता है वो.
अच्छा, दोनशेला.
बांगड़ी का भी, बैंगल का भी रहेगा ना
दाखव जरा, फक्त ओपन करून दाखव,
हाँ, उसमें बैंगल भी आता है.
अंदर?
ये
ओपन करून दाखव. दोनशे रुपयाला आहे बघा हे.
ये ज्वेलरी के लिए आएगा, ये बैंगल के लिए आएगा, ये बाकी कॉस्मेटिक का कंपार्टमेंट आता है उसमें नीचे.
मस्त. हे बघा, हे बाजूला हा चप्पलचं आहे. दादा काय प्राइस मध्ये? दोनशेला. अच्छा, कुठलीही घ्या दोनशे. साईज काय पण सगळ्या साईज आहेत काय? हे बघा, यातली कुठलीही चप्पल घ्या दोनशे रुपयाला. म्हणजे फ्लॅट घ्या, हिलवाली पण काय, पण दोनशेलाच आहे का ते पण? पॅटर्न दाखवतो तुम्हाला एक एक सगळे. बघा, हे दोनशे रुपयाला. वरती पण बघतात आहे ना, हे दोनशेला आहेत. हे बघा, हे पण दोनशे, हे दोनशे, हे बघा, हे दोनशे. वरती पण लागलेले आहेत. हे बघा, हे पण सगळे दोनशे दोनशे रुपयालाच आहे. बघा, इकडं मस्त एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. हो. कितीला आहे दादा हे? कृष्ण हा दादा, हे कितीला आहे? दीडशे. आणि हे हे दादा, हे पण दीडशे. हे काय ब्रेसलेट आहेत काय? कितीला आहेत ते? पन्नास रुपये. आणि हे शंभर. हे पण शंभर. किती? अच्छा, हे अडीचशे रुपयाला आहे आणि दीडशे. हे हेअरफॉलचं आहे. हे इकडे खेळणी आहे, ते बघा, इकडे हे खेळणीचं आहे. काय ते प्राइसमध्ये काय ते?
एक सौ बीस, एक सौ पचास, अस्सी,
एकशे वीस. हे हे कितीला आहे?
अस्सी रुपये, एटी,
ऐंशी. आणि हे सिंगल पीस ऐंशी रुपये.
एटी,
आणि हे कसं आहे?
वन फिफ्टी,
हे दीडशे. आणि कंपोस्ट एकशे वीस.
वन ट्वेंटी.
हे बघा, हे किचनचं आहे तिकडे.
हे नाचणी बाजरीचे आहेत ना हे?
नाचणी बाजरीचे
राहू दे राहू दे. कितीला आहे ते पॅकेट?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. हे शंभर रुपये.
शंभर रुपये.
अच्छा, हे कीटकनाशक.
दोन बॉटल मागवायला लागतात आपल्याकडे. दोन बॉटल मागवायला घरामध्ये कोणत्याही
या साईडला पण आहे बघा, इयरिंग्स आहे. इकडे पण खेळणीच आहे बघा लहान मुलांचे. आता थोडा वेळ पहिले पाऊस येऊन गेला, पण तरी चांगली गर्दी आहे. इथं पण आहे बघा, हे सगळे ॲसेसरीज आहे. या साईडला हे पाऊच कितीला आहेत?
वीस रुपये ट्वेंटी.
अच्छा, वीस. आणि हे कंपॉस शंभरवाले आहेत काय?
ते शंभरवाले आहेत आणि त्यांच्यावरती दीडशे आहेत.
अच्छा, हे दीडशेवाले आहेत काय? त्यात घड्याळ आहे काय? आणि हे कितीला आहेत?
विज्युअल पेन आहे.
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
हे बघा, समोर गेम झोन
पन्नास वर्षापासून
आणि इकडे बघा हे फुग्यांचे गेम आहेत हा इकडे. फुग्यांचे गेम आहेत. इकडे हे ग्लास पाडायचे आहेत हा, की पाच ग्लास आहेत ते पाडायचे आहेत. इकडे बॉलचे आहेत हे बघा त्या साईडला. आणि इकडे रिंग आहेत, रिंगचे आहेत ते सगळे. हे बघा फुग्यांचं आहे. आतल्या साईडला गेम झोन आहेत. एक राऊंड मारून आलो आपण. हे बघा. ते पण हे भांडी आहे, हे लहान लहान मुलांच्या भांडीचा स्टॉल आहे. इकडे ज्वेलरीचा स्टॉल आहे. आणि या साईडला आतमध्ये आपण बघतोय बघा, हा गेम झोन आहे. हा बघा, हा पूर्ण गेम झोन आहे का आतमध्ये. आता ही जत्रा पूर्ण आपण कव्हर केली आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.